कशा काय आल्या ग?
शाळा आहे.
उद्या शाळा आहे ग.
कोण बोललो?
मी बोलते ना.
मला सुट्टी आहे. एक दोन जरा सी सावली है वो, मीठी मीठी बातों से.
स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, जेवण झालं का सगळ्यांचं? आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झालं का? या आपल्या कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. युट्यूब फॅमिली, सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झाले का सांगा. कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेतच असतान. आपण दुपारी लाईव्ह घेतला नाही चार साडेचारचा, कारण की मी ह्याला गेलते, सी एस टीला गेले होते आईला बसून द्यायला. आई गावाला गेली माझी, टाइमच भेटला नाही. या लवकर सर्वांनी लाईव्हला. बॉमेटा
आता सुरू केलंय. अरे आई, काकी, आई पोरतूरला गेल्या.
Hello YouTube family.
Parbhani परतूरला कशाला? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह पण बघताय, नक्कीच कमेंट करा.
बाहेर लागतोय.
आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. शी, काय बी खाते ते, तोंड कसं केलंय
मम्मी एवढ्या दोनशेला पुरत्यान का शंभरलाच पुरत्यान ग?
पुरत्यात. हम्म, बस झालं,
दोनशेला का घेऊ अजून? घेऊ का बस झाल्या?
बस झाल्या, बस झाल्या.
चल ग.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी.
पप्पा, मम्मी, दादा, बाय, गुड नाईट.
जेवण झालं का तुमचं सर्वांचं? युट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय हाय तुम्हाला पण. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. वहिनी साहेब तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. जय भीम तुम्हाला पण. हॅलो हॅलो हॅलो, हाय तुम्हाला पण. कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. सर्वांना जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये.